रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका विधानसभा निवडणुकीचं मतदान जाहीर झालं मतदान झालं निवडणुकीचा निकाल लागला त्या निकालामध्ये मार्च मतदारसंघात आलं माझ्या मतदारसंघामध्ये तिथल्या जनतेने मतदारने मला नाकारलं पण नाकारलं असलं तरी माझी नाट जनतेशी जोडली गेलेली आहे वंदने शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरेंचा मी लाडका सैनिक असल्यामुळे त्यांनी मला शिकवलं लढायचं लढायचं आणि त्या उत्तीप्रमाणे नक्कीच आम्ही लढणार भविष्या कालखंडामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शिवसेनेचा भाजपा झेंडा शंभर टक्के फडकवणार आणि भविष्यात येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा शिवसेनेचा खासदार आमदार निवडून येईल ही जबाबदारी निश्चितपणे आमच्यावरती असेल आणि म्हणून ह्या निवडणुकीच्या मतदानामध्ये नक्कीच ह्या मशीनमध्ये प्रचंड गोंधळ झालेलं आहे असं माझं मत आहे पुऱ्या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या लोकांच्या तक्रारी पक्षाच्या तक्रारी नोंद केलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयावरती लोकांचा विश्वास आहे की सर्वोच्च न्यायालय याबाबतीने योग्य तो निर्णय देईल आणि भविष्यातल्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा शिक्कामधून मतदान होण्यासाठी आशा व्यक्त करतो माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मला लोकांचा जो कौल होता त्या कौलच्या आधारे मी निवडून यायलाच पाहिजे असं माझं चित्र हे होतं पण ई व्ही एम मशीनच्या माध्यमातून प्रचंड गोंधळ झालेला आहे याकरता केंद्रीय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या आदेशाप्रमाणे सूचनेप्रमाणे आपण त्या ठिकाणी आपली केंद्र व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून चेक करू शकतो त्याचकरता मी शासनाच्या आलेल्या सूचनेप्रमाणे त्याचे पैसे भरून त्या ठिकाणी मी तक्रार नोंदवलेली आहे मला आशा आहे की जे मतदारसंघ आमचे शिवसेनेचे बालिकेल्ले आमचे बालिके होते त्या सुद्धा आम्हाला योग्य रीतीने न्याय मिळेल आणि त्याच्यामध्ये नक्की गोंधळ झालेला आहे घोळ आहे असं माझं मत आहे काही व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून निश्चितपणे मला जा मतं जास्त मिळतील हा मला विश्वास आहे वेगवेगळ्या ज्या मतं मोदी सुरू झाली त्यावेळेला पहिल्या काही तासाभरामध्ये पोस्टल मतांच्या माध्यमातून मी पुढं होतो नंतर काही काळामध्ये ते मागे मागे परत गेलो हा पराभव मला मान्य आहे तो पराभव खतून जाणं राज्यान झाली नाही आहे शिवसेनेचं जनते देणं लागतो त्या भूमिकेतून निश्चितपणे माझा पुढे कार्यकाळ चालू राहील अशा माझ्या आशा आहे हो पाहिलं तुम्ही देशामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये ह्या मशीनच्याद्वारे गोंधळच झालेला आहे अनेक लोकांना जे अपेक्षा होत्या त्या अपेक्षेमध्ये निकाल न लागल्यामुळे अनेक लोकांनी त्या त्या ठिकाणी आपला आक्षेप नोंदवलेला आहे मला विश्वास आहे की व्ही व्ही माध्यमातून ह्या असलेल्या निवडणूक आयोगाचं जे पोर्ट खोल आहे ते नक्की बाहेर पडेल आणि त्याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल अशी त्यांची अपेक्षा आहे दुसऱ्या पदासाठी कसं आहे की पहिल्या पदासाठी आहे दुसऱ्या पदासाठी आहे हे आम्हाला माहिती नाही पण त्यांची अशी रेस चालू राहणारच वीस चालू झाल्यानंतर निश्चितपणे आम्ही सर्वजण उद्या डोळाने मजा बघणार आहोत